नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तर आता आपण चाललो डबे द्यायला. तर सर्वांचं परत एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर आता आपलं झालं डबे द्यायचा टायमिंग. तर आजच्या एक नवीन खास स्वागत, सुस्वागत. तर थंडीचे दिवस चालू आहेत, तर गुलाबी थंडी बिंडी चालू तर मस्तपैकी. तर चॅनलवरती नवीन असेल तर भावांनो चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजेच व्हिडिओ नवीन नवीन तुम्हाला दररोज अपडेट होत जाईल. तर आपल्या गाडीवर जाऊया आता मस्तपैकी. तर आता नाश्ता करून घेऊया. तर नाश्त्यामध्ये आज आहे आपल्या पुरणपोळी आणि दूध. मस्तपैकी आपण नाश्ता करू. तर आता आपण डबे द्यायला चाललेलो. हे दोन डबे आता घेतले आपल्या इकडे, परत सिंहगडला पण जायचे. तर आता डबे घेतले. तर आता आपण चाललो डबे द्यायला. तर आज जरा थोडे डबे जास्त होते, तर जरा डबे. तर आता आपण डबे द्यायला डबे घेऊ. तर थंडी पण वाजते जरा. तर आता आपण चाललोय सिंहगडला डबे घेऊन. जा की बाबा, टाइमपास करते. तर आता शाळा सुटलेले, एक टायमिंग झालेला आहे. तर आता आपण सिंहगडला चाललो डबे द्यायला, कारण आपले डबे जास्त सिंहगडचेच आहे. इकडे चिंतामणी ज्ञानपीठ आहे. आता आपण मेन हायवेला भावांनो, कारण आपल्याला रॉंग साईडनं जायला लागतंय. किती ट्रॅफिक आहे, कारण मेन आपला पुणे मुंबई हायवे ना नवीन झालेला, म्हणजे नवीन म्हणजे जुनाच आहे पण नवीन म्हणतात.
बघा बघा कसा दुसऱ्या गाड्यांच्या ह्या गाड्याच्या त्या गाड्याचा पार्ट लावतोय बघा. ए तोंड दाखव तुझं, तोंड दाखव. हा हाच तो चोर आदित्य जोडगे. तर आपण आता गॅस आणायला चाललोय भावांनो, कारण की घरातला गॅस संपलाय, त्यामुळे आपल्या आता दुसरीकडे चाललोय गॅस आणायला. कारण गॅस संपल्यामुळे लय धावपळ, तरी दुसरं नशीब दुपारीच गॅस संपलाय, त्यामुळे आता गॅस आणायला जाऊया. पुढे बघतच राहा काय काय होईल. तर आपण आता सिलेंडर आणायला चाललोय दुसरीकडे. सिलेंडर आज घेतलेला आहे. मी मोकळा पावती काढली, पावती काढून जाऊया दुसरीकडे. तर फायनली गॅसची गाडी सापडली. एवढे 2-3 हेल्पडे झाले आपले आणि त्यानंतर गॅसची गाडी सापडली. तर होतं कुठल्या कोपऱ्यात ना काय. तर आपल्याला मोकळा भरलेला गॅस भेटलेला आहे. तर आपल्याला मोकळा भरलेला गॅस भेटलेला आहे. तर आता आपण मोकळे डबे आणायला चाललो. पिशवी घेतलेली, आता मोकळे डबे आणायला जाऊया. तर थंडी तर इतकी वाजते. तर आपण आता चाललोय पेट्रोल टाकायला. चला आता पेट्रोल टाकूया, कारण काय गाडीला पण लागतंयच की पाणी प्यायला सारखं. रोज तर 100-200 टाकायच लागते, नाही तर काय कधी पण दगा देते, पेट्रोल संपते. शक्यता आता आहे की जाताना संपेल, तर बघूया काय होतंय. चला आता. तर आता आपण डबल लावून घेऊया. डबल लावायचं आपल्याला पाणी. तर डबल भरून घेऊया, म्हणजे लावून घेऊया. कारण तर आपले डबे लावून झाले तर सगळे. आता थोड्या वेळाने भराय घ्यायचे, चपात्या झाले की डबे भराय घ्यायचे. खतरनाक पडला होता आपला मोबाईल. आता आपण डबे भरणार आहोत. तर आपण डबे भरूया, हे बघा, डबे भरून घेऊया पटापट. तर
चालू झाला असेल.
आजचा
80 रुपये आहे गाजराच्या गाड्या.
येते त्या पण एवढ्या नाही.
आजचा मेनू शेवभाजी डाळ.
मग आहे की 80 रुपये मग म्हणलं काय काय अर्धा किलो तर निघतोय का पुढे वाळला मला.
आपण डबे द्यायला चाललो. तर चला आता दुकानात. मस्तपैकी चपाती, शेवभाजी विथ कांदा, शेव गरम गरम, मग लिंबू.